आपण जे घरी खातो तेच बाहेर जाऊन काय खायचं, म्हणून मी आज आली आहे एका सुंदर cafe मध्ये. माझ्या दोन खास मैत्रिणींना घेऊन मी इथे आलेली आहे. 11वी ते BCom आम्ही एकत्र होतो आणि अजूनही आहोत.
हाय, मी वैशाली कर्णिक, मी आहे CKP. त्यामुळे आम्ही भयंकर खाण्याचे दर्दी आहोत आणि आज या cafe ची परीक्षा आहे.
मी संगीता आणि मी सुद्धा फूडी आहे बरं.
खुदा नखास्ता.
खाओ बढिया pasta.
Vegetable fricassee, crunch fry chicken burger.
Pan Asian cottage cheese bao. Wow.
Cheesy vegetable fritters. चला खा आता.
La Sicilia food मस्त आहे. लोकांचा व्यायाम बघता बघता आपणही हेल्दी फूड खातोय.
येस, छान आहे ना?
येस, कोकोनटचा चांगला स्मेल येतोय.
डेझर्ट नाही खाल्लं तर आयुष्य आणि वाळवंटात काय फरक?
चांगलं आहे गं cafe, एकदा यांना घेऊन येते.
La Sicilia मला आवडलंय.
आम्ही येत राहणार.
तुम्ही पण या.
एन्जॉय.
एन्जॉय.
तर मुद्दामून म्हटलं की त्या मनाने मग जरा.
ठीक आहे ना तरी.